सांगलीचा कौल संजयकाका, विशाल की चंद्रहार यांना मिळणार? जिल्ह्यात अत्यंत चुरशीने 61% मतदान. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी अत्यंत अटीतटीच्या निवडणुकीसाठी काल 61% मतदान झाले. या निवडणुकीत खासदार संजयकाका पाटील हॅट्रिक करणार की अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील हे बाजी मारणार याकडे नजरा लागून राहिल्या आहेत. संजयकाका पाटील, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांनी प्रचारात चांगलेच रान उठवले होते. देश आणि राज्यातील दिग्गज नेत्यांच्या सभा, प्रचार रॅली, कोपरा सभा, बैठकांमुळे 15 दिवसात प्रचारांचा चांगलाच धुराडा उडाला. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी एकमेकांवर चांगल्याच झाडण्यात आल्या. एकमेकांची उणीधुनी काढण्यात आली. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात तरी चांगलेच रान उठवण्यात आले होते. सोपी जाणारी निवडणूक अंतिम टप्प्यात अत्यंत चुरशीची निर्माण झाली. यामुळे या निवडणुकीत कोण बाजी मारणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. विधानसभा मतदारसंघनिहाय मतदान टक्केवारीत पुढीलप्रमाणे: मिरज 59%, सांगली 57.5%, खानापूर 51.11%, पलूस कडेगाव 56.41%, तासगाव 61.16%, जत 59.32% असे मतदान झाले असून 1998 ते 2024पर्यंतच्या निवडणुकीची आकडेवारी पुढीलप्रमाणे: 1998 साली 59.47%, 1999 साली 68.47%, 2004 साली 58.41%, 2009 साली 52.12%, 2014 साली 63.71%, 2019 साली 65.38%, तर आता 2024मध्ये 61% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये कोणाला कौल मिळणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे.